आणि मेंढपाळ समितीचे सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये मेंढपाळांच्या प्रश्नावरती एक बैठक पार पडली या बैठकीमध्ये जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर या चार महिन्यामध्ये मेंढपाळांना वन खात्यामध्ये जे जमीन आहे त्या जमिनीमध्ये चराईसाठी जाऊ दिलं जात नाही त्यांना पास दिले जात नाहीत चराई पास त्याबद्दल चर्चा झाली येत्या चार पाच दिवसांमध्ये त्यातून काहीतरी मार्ग काढण्याच्या सूचना माननीय गणेश नाईक साहेबांनी दिलेले आहेत काही भागामध्ये जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर नंतर जे पास दिले जातात त्यांना पन्नास रुपये मेंढ्यांना आणि छोट्या पिल्लांना पंधरा रुपयेचा जो चार्ज लावला जात होता तो आजपासून बंद करण्यात आलेला आहे माननीय उईके साहेबांच्या माध्यमातून चंद्रपूर आणि यवतमाळ आणि दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून वाशिम जिल्ह्यामध्ये जिल्हा नियोजनच्या फंडामधून तिथल्या मेंढपाळांना काही सुविधा देण्याचा निर्णय झाला आहे पायलट प्रोजेक्ट म्हणून तो केला जाईल मेंढपाळांना जे राहटे असतात एकदम साध्या पद्धतीनं मारता। ते मारतात जे मिलिटरीवाल्यांच्याकडे ज्या पद्धतीनं आधुनिक पद्धतीचे तंबू असतात तशा पद्धतीचे तंबू वाटप आणि सोलारच्या लाईट असा देण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे मेंढपाळांचे काही जे विषय आहेत प्रलंबित ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सोमवारी माननीय पशुसंवर्धन खात्याच्या मंत्री पंकजाताई आणि ओबीसी खात्याचे मंत्री माननीय अतुल सावेसाहेब यांना घेऊन एक बैठक आयोजित केलेली आहे या बैठकीला सगळे सचिव पण होते म्हैस्कर साहेब होते राम रा, रामास्वामी साहेब होते गौड साहेब होते अहिल्यादेवी शेळीमेंढी महामंडळाचे एमडी ते पण या बैठकीला उपस्थित होते जिल्हा नियोजनमधून पायलट प्रोजेक्ट म्हणून ते प्रयत्न करणार आहेत डॉक्टर अशोक उईके साहेब ते चंद्रपूरचे पालकमंत्री आहेत आणि यवतमाळला त्यांचा मतदारसंघ आहे तिथं ते पायलट प्रोजेक्ट म्हणून तशा पद्धतीची स्कीम आणणार आहेत आणि दत्तामामा भरणे वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत तर ते जिल्हा नियोजनमधून मेंढपाळांना कशा पद्धतीनं मदत करायची याबद्दलचा तो निर्णय घेणार आहेत आणि मग बाकीच्या पालकमंत्र्यांना तशी विनंती केली जाणार आहे बोला बघा माझ्यावरती कुणी आरोप गोपीचंद पळळकरवरती अशी कुठली वाईट वेळ आलेली नाही की कुणाची जमीन ढापावी गोपीचंद पळळकरच्या भावावरती अशी कुठली वाईट वेळ आलेली नाही की कुणाची तरी जमीन ढापावी कोण इथं आलंय काय आलंय त्याची मी व्यवस्थितपणे माहिती घेईन आणि आमचा अशा कुठल्याही गोष्टीशी संबंध नाही त्यांना कुणीतरी नाव वगैरे घ्यायला लावलं असेल कर आमी आमी तर मी त्याची व्यवस्थितपणे माहिती घेईल आमचा या जमिनीशी काढे मात्र संबंध नाही आमचीच पडळकर वाढलेली जमीन पेरायला आम्हाला वेळ नाही आमची आई कशी तरी करते म्हणून आम्ही खातो आम्ही तिकडे जात पण नाही आणि त्यामुळे असं काही घडलंय कुणाचं तर ती आम्ही माहिती घेऊन आम्ही सांगू आमचा कुठल्याही जमीन हडप करण्याशी आमचा काही संबंध नाही आजी असं म्हटलंय की सरकारी अरे पोलिसांचं काम आहे ना ज्यांच्याकडे कोणाला तक्रार केली असेल तर ते लोक बघून बघेतील आमचा याच्याशी काही संबंध नाही आमचं कुणी नाव पण घेऊ नये आणि कुणी अशा पद्धतीनं जर कोणी नाव घेत असेल तर मी त्याची विचारणा करेल आमचा काडी माझं मी सहा सहा महिने पडलकरवाडीला माझं जाणं होत नाही आणि त्यामुळे आमचं नाव कोणीतरी सांगण्याने घेत असेल तर ते चुकीचं आहे ते गैर आहे आणि आमचा या जमिनीशी काही संबंध नाही अरे भेटायला आलं पाहिजे ना माझ्या घर का मी जाऊन भेटू कोणाला ज्यांना कोणाला अडचण आहे त्यांनी माझ्या घरी यावं ना मला भेटावं मला सांगावं मला हे विषय माहीत नाही मला ही लोक भेटलेली नाहीत जर मला भेटली तर मी नीट विषय समजून घेईन आणि सांगेन आता बाकीचे लोक यात घुसलेत गोपीजला करा बदला आम्हाला त्याची गरज नाही आणि आमच्यावर इतकी वाईट वेळ आलेली नाही की तरी गरीबांची जमीन हडप करायची हे बघा दिशा सालियांच्या बाबतीमध्ये काय पोलिसांचं मत आलंय हे आता मला तुमच्याकडून प्रश्न विचारलं कळालं मी ते मत काय आलेलं आहे ते बघितलेलं नाही वाचलेलं नाही ते वाचून व्यवस्थितपणे मी प्रतिक्रिया देईन हे बघा आता भारतीय जनता पार्टीचे विचार लोकांना आवडायला लागलेले आहेत ला भारतीय जनता पार्टीबरोबर लोकांना यायची मानसिकता झालेली आहे आणि त्यामुळे ज्यांची मानसिकता बदललेली आहे ते आता सगळे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात यायला लागलेले आहेत तर रोज प्रवेश आता भारतीय जनता पार्टीमध्ये सुरू आहे असे कंटिन्यू राहतील गुन्हे दाखल आहेत आज सुद्धा एक पक्षप्रध रद्द करण्यात आला नाही याच्यावर आमचे प्रदेशाध्यक्ष सविस्तर बोलतील कुणाचा प्रवेश होता कोणावरती गुन्हे मला काही माहीत नाही त्यामुळे मी त्याच्यावरती बोलणं उचित नाही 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 सुधीर भाऊ हो ना तुम्ही वरिष्ठ नेते मी कशाल त्या विषयावरती बोलू